तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि 2-3 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये किंवा त्याच्या आधीच्या व्लॉग्समध्ये शरदनी सांगितलेलं की त्याने बेसनचा पोळा आपण ब्रेकफास्टसाठी बनवलेला ओट्स टाकून, तर तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी भरपूर हेल्दी आणि एकदम फास्ट म्हणजे एकदम क्विकली बनेल. आणि ती थोडीशी मी मास्टर शेफकडून टिप्स घेतलेल्या आहेत आणि आता मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं, पटकन होते, तुम्हाला कोणाची हेल्पसुद्धा लागणार नाही. आणि जर तुम्ही हेल्दी जर्नीकडे वाटचाल करत असाल तर त्यासाठी ही ब्रेकफास्टसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. तर सुरुवात करूया. आणि ह्या रेसिपीनंतर तुम्ही जे काही व्हिडिओज बघणार आहात किंवा जे काही शॉर्ट्स बघणार आहात ते थोडेसे आहेत आमचे. आम्ही गावावरून ज्या दिवशी शरद आला संडेला, त्याच दिवशी संध्याकाळी माझी आत्या घरी आली होती. म्हणजे आत्या, काका, यश आणि पूनमला तुम्ही ओळखतात ते, आणि त्यांची काकी, असे सगळेजण आमच्या घरी आले होते. तर ते आहे त्याच्यामध्ये. आणि ते येऊन गेल्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो होतो कल्याणला घरी, कारण शरदनी जी गावची भेट आणलेली तर त्या भेटीमध्ये भरपूर काय काय वस्तू आहेत, तर त्या वस्तू घेऊन आम्ही कल्याणला गेलेलो. तर तिकडचा थोडासा पार्ट हा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जर तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर चला आता आपण किचनमध्ये आलेलो आहे आणि रेसिपीला स्टार्ट करूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, अगदी कमी आणि इन्स्टंट हा माझा जो हेल्दी डोसा आहे तो रेडी होणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी घेतलेलं आहे बेसन आणि थोडं मीठ टाकलं याच्यामध्ये, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे याच्यात. त्यानंतर इकडे घेतले आहेत या 2 पोळे सहज होतील याच्यामध्ये, त्यासाठी इथे घेतलेलं आहे हे ओट्स आणि हे बेसन. आणि या काय म्हणतात त्याला, या चिलामध्ये टाकण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे बारीक चिरलेला कांदा, मिरची घेतली आहे थोडी कारण मी मसालासुद्धा टाकणार आहे, आणि थोडीशी कोथिंबीर. आता कोथिंबीर वगैरे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकता, जर नसेल तर it's okay. तर हे 3 साहित्य आहेत आपल्याकडे. तर चला आता मी एक एक साहित्य दाखवते तुम्हाला कसं करायचं आहे. हे आहे बेसन, तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ अजून ॲड करते कारण ओट्स पण आहेत आपले, त्याच्यामुळे मी मीठ ॲड करते याच्यात. त्यानंतर मसाले टाकणार आहे. त्या मसाल्यामध्ये आधी तर जाणार आहे थोडीशी हळद आणि इथे आता मी हे थोडं जिरंसुद्धा टाकते. तर आता आपण हळद, जिरं आणि चवीपुरतं मीठ असं हे बघा टाकून घेतलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर मी यात हलकासा पुन्हा हा जो मालवणी मसाला आहे तो टाकते.
आणि त्यानंतर हे जे मी कट केलेलं दाखवलेलं तुम्हाला, कांदा, मिरची आणि कोथिंबीर, ही मी पूर्ण टाकणार आहे आता याच्यामध्ये. यात आपल्याला गरजेपुरतं पाणी ॲड करायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून झाल्यावरती मी जसं सांगितलं तुम्हाला तसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करते. हळूहळू पाणी ॲड करायचं आहे जेणेकरून आपल्याला समजेल की किती आपल्याला पाण्याची गरज आहे. तर हे एकत्रितपणे असं जरा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा ऑलमोस्ट सगळं असं मिक्स झालेलं आहे, पण काय होतं कधीतरी यांना बेसनच्या गुठळ्या राहतात, त्याच्यामुळे आपल्याला एक 2 ते 4 मिनटं ह्याला ठेवायचे पिठाला. तर आता आपलं बॅटर मस्त झालेलं आहे रेडी. आणि इथे मी तवा ठेवलेला आहे, जो पॅन आता थोडा गरम होईल त्यासाठी मी याच्यात थोडं तेल टाकते. तवा गरम झाला की मग आपण त्याच्यामध्ये हे जे बॅटर आहे ते टाकणार आहोत. आता तुम्हाला जसं जाड पातळ ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तर मला तर काही गरज वाटत नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी हे असंच टाकणार आहे. हलकंसं तुम्हाला हवं असेल तर तेल ॲड करू शकता. आणि मी 2 मिनटं झाकण ठेवते जेणेकरून कांदा शिजेल. आणि इथे ज्यांच्याकडून मी स्वयंपाक शिकली तर ते आलेले आहेत थोडंसं सुपरवायझन करायला, ज्यांचा तुम्ही आवाज फक्त ऐकू शकता. आणि हे बघा अशा पद्धतीने मस्त असा खरपूस छान निघतोय तो डोसा. आणि सरांनी मला
थोडंसं तुम्ही जर जरा ऑइल नाही नाही, बरोबर आहे तसं, तसं बरोबर.
अजून टाकायला पाहिजे. नाही नाही, जर तुम्ही हेल्दी रेसिपी, हे बघा एकदम म्हणजे परफेक्ट निघालाय.
तुम्हाला प्रॅक्टिस नाही आहे. परफेक्ट आहे, पण तुम्हाला ते प्रॅक्टिस नाही अजून ती. करा करा, पलटी करा.
आहे, बरोबर आहे. आणि हे वाव, आणि अशा पद्धतीने बघा किती खरपूस मस्त.
ओ परफेक्ट.
आता याच्यात आहे ना तुम्ही ओट्स थोडं जास्त, बेसन थोडं कमी अशा पद्धतीने टाकून तो अगदी टेस्टी बनवू शकतो.
थोडी क्वांटिटी कमी घेतली कारण की फक्त मीच खाणार आहे म्हणून.
हो हो,
ती
नाही म्हणजे ह्याचे आता ऑलमोस्ट अजून एक होईल मोठा आणि हा एक अर्धा मी खाऊ शकते <laughs> कारण माझा नाश्ता काही वेगळाच आहे त्याच्यामुळे.
अर्धा तिला देईन मी. चलो बाय बाय. माझा हातच दिसतोय फक्त आज.
हे बघा बऱ्यापैकी झालेला आहे आता हा. आता हा रेडी झालेला आहे, पण कसं आहे शरदला थोडासा क्रिस्पी लागतो, जसं मी तुम्हाला खूप वेळेस सांगितलं. आणि हा एका ताईने मला, सॉरी नाव नाही, I think Mansi नाव आहे, तर तिने मला सांगितलेलं की चिलाची रेसिपी सांग.
की आम्ही खूप जास्त हेल्दी हेल्दीचे ना ते आपल्या आपल्या मालवणी भाषेमध्ये बेसनचा पोळाच म्हणतात त्याला. पण आता तर ते चिला चिला करून तोंडामध्ये चिलाच यायला लागलाय.
हो हो हो.
तर नॉर्मल
आणि ह्या जे बेसनच्या पोळ्याची रेसिपी आहे ती सेम अशी, फक्त ह्याच्यात ओट्स नसतील तर तुम्ही याला बेसनचा पोळा म्हणून वापरू शकता.
हां नॉर्मल खाऊ शकता, वापरू नाही शकत. खा, वापरू नका.
<laughs> आणि इथे मी छानशी अशी ब्रेकफास्टसाठी डिश सुद्धा काढून ठेवलेली आहे बघा. आणि सी हे बघा इकडे आपला गरमागरम नाश्ता रेडी आहे. सर प्लीज कमी वेळात आणि इन्स्टंटली होणारा.
हो मॅडम,
लवकरच मी तुमच्यासोबत ओट्सच्या काही रेसिपी शेअर करीन. आणि हा आहे इथे
हे बघा, मी दाखवतो तुम्हाला. ह्याच्यावर तुम्ही सॉस, शेजवान चटणी जर खायची असेल तर खाऊ शकता. नॉर्मल प्लेन सही लागते, क्रिस्पी बनवलं मस्त.
प्लेनच छान लागतो तो. तर एक मिनिट हा.
Yes madam.
आणि यात पुन्हा मी टाकते थोडंसं हे तेल. आणि मग हा रेडी झाला की आपण ह्याचा असा छानसा फोटो काढून घेऊया. आणि फायनली आपला हा दोन्ही बाजूंनी छान असा शिजलेला आहे. आणि इकडे हा दुसरा वाला पण डोसा रेडी आहे. तर अशा पद्धतीने हा नाश्ता आमचा रेडी आहे. आणि याच्यामध्ये एक अजून एक काय म्हणतात ते चेरी ऑन the काय काय चेरी ऑन the top बाकी आहे, जे मी हॉलमध्ये जाऊन सांगते तुम्हाला. आणि आता आमचा हा नाश्ता जो रेडी झालेला आहे, याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं cherry on the top is, याच्यामध्ये मी टाकणार आहे आता याच्यावर चीज स्लाइस आणि मग हा रोल करून खायचा आहे, म्हणजे एकदम फुल होऊन जातं. हे जर दोन खाल्ले तर तुम्हाला तर लंचपर्यंत जरा पण मध्ये भूक नाही लागणार, हो ना?
येस.
तर हा नक्कीच ट्राय करा तुम्ही. आणि तर इकडे हे चीज स्लाइस घेतलेलं आहे आणि
जर तुम्हाला <clears throat> कमी घ्यायचं असेल तर कमी घेऊ शकता. मी थोडं जास्त घेतलंय
जास्तच घेतलं ह्याने जरा.
कारण की मी थोडंसं आदाशी, मला मला भूक लागली, मला लागली भूक.
आणि हे असं रोल आदाशी.
हे बघा, बघ दाखवू शकता आता काय नाही. आणि मी घराच्या घरी काम करताना मी असंच आउटफिटमध्ये असेल, sorry for that.
Yes yes, wow आहे.
चीज टाकलेलं अजून बेस्ट. वा,
चीज टाकलेलं तर नक्कीच छानच लागत असेल. तर हा इकडे आहे अजून एक डोसा.
हे बघा, दिसतो का?
आणि ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा, फुल होऊन जाईल एकदम मला तर वाटतं. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
आणि इकडे कोण आलेलं आहे?
ब्लॉग स्टार्ट केलं का इथे?
गुड इव्हनिंग सगळ्यांना. हाय. तर इकडे फर्स्ट टाइम खूप दिवसानंतर माझी आत्या, आणि खूप दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदाच आत्या, काका, काकी, पूनम यश, पूनम यशला तर ओळखता तुम्ही, तर सगळे आम्हाला भेटायला आलेले आहेत. आणि आमचा चहा चालू आहे आणि जेवणाचा कार्यक्रम नाही, कारण जेवणाचा कार्यक्रम पूजाकडे करून आलेले आहेत. आता मग जेवणाला कधी येणार आमच्याकडे पुन्हा आत्या? जेवायला येणार ना?
जेवायला येईल पुन्हा.
राहायला, जेवायला नाही, राहायला
मी पुन्हा येईन.
ही दोघं जण आज तावडीत सापडली आहेत
राहायला.
ए, मी पुन्हा येईन.
हा, त्याच्यामुळे अचानक घेऊन आलेले आहेत आणि मला खरंच खूप छान वाटलेलं आहे.
म्हणून मी आज घेऊन आली त्यांना.
तर आता आम्ही चहा पितो, मस्त गप्पा मारतो आणि मग ब्लॉग.
तुम्ही पण या चॅनल.
थोडं थांबले असते तर आपण डोंगरावर पण गेलो असतो. बरं ते ते असतात ना, काय त्याला बोलत, बिबटे बिबटे.
नाही सांगतोय तुला, नाहीच आहेत.
छकुली जेवून आलाय, कंटाळा आलाय, तरी तुझ्यासाठी खातोय.
वा, thank you आत्या.
मी काहीच नाही खाल्लं. मी ते गाठ्या तरी खातो.
हा हा, काहीतरी.
मी चांगला दिवस.
सकाळी लवकर निघाले किती वाजता?
काका कोकम सरबत बनवते ना, थोडंसं बनवू थोडं. हे काय मध,
मध आहे, गावठी मध आहे.
गावठी मध. या सुपाऱ्या
सुपार आहेत बघ.
भरपूर सारे आहेत.
हा खाजा आहे.
आणि हे लाडू. आणि इकडे आमची गावची मेन शॉपिंग आलेली आहे. <laughs>
ती मच्छीचं नाव कुठलं माहीत नाही.
ह्याला बळे म्हणतात, हे तर माहिती आहे, आई दाखवतील है ना.
ही काय?
अठी शेंगटी नाहीये.
हे काय आहे?
मग काय?
मग
काहीतरी त्याला काय मोदकासारखं आहे.
राणी मासा आहे. हा, मोदक मोदक.
मोदक मोदक.
मोदकं आहेत ती. हां हां बरोबर, शेंगटे नाही, मोदकं आहेत ती,
मी तर शेंगटी शेंगटी बोल.
मोदकं म्हणजे कोणतं ते सफेदवाले असतात ते.
बरोबर.
हा, सफेद.
सफेद ना, मांदेलीसारखे वाटतात ते.
हा हा, मोदक.
आणि याच्यामध्ये ते बळे वाकटी बोलतात त्याला.
हे बळे. वाकट्या वाकट्या.
थोडी अजून सुकली का ती हे होतात ना.
हा, हे बांगडे आणि दोडिया.
आणि हे धोडी आहे. तशी आम्ही मच्छी आणलेली आहे.
थांब थांब, एवढं पाणी
कितीला आणली सर? कितीला आणली?
ते गावी पण गेले, 500 रुपये गेले सगळे.
ओके
ही एवढी.
सगळे नाही,
सर्व.
हा.
ते काकाला पण दिले ना.
ओके.
काकाने पण.
तशी ही आमची छोटीशी शॉपिंग आहे. हे आहे धोडी आणि हे आहे मालवणी बांगडे. चलो आता आई करतील तेव्हा आम्ही रेसिपी घेऊ, हा ना?
म्हणजे मुंडी काढून दिली, मुंडी काढून दिली, मुंडी काढली नाही.
कधी करणार रेसिपी?
देईल ना.
कधी करणार?
करूया कधी लवकर करूया.
करूया ना?